G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
समृद्धी इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. उमरगा तालुक्यातील भुयार चिंचोली काठेवाडी इथं दिशा शैक्षणिक व सामाजिक बहुउद्देशीय संस्था उमरगा संचलित समृद्धी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध प्रकारचे अभिनव करून विविध गाण्यांवरती नृत्य सादर करताना श्रोत्यांनी मनमुराद आनंद लुटला. प्रारंभी वार्षिक स्नेहसंमेलनाचे दीप प्रज्वलन उमरगा श्रमजीवी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विनायकराव पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते भूमिपुत्र वाघ होते. यावेळी प्रमुख अतिथी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा उपाध्यक्ष रेखाताई पवार, मुख्याध्यापिका प्रियंका गायकवाड, श्रीमती सत्यभामा गायकवाड, तानाजी मालुसरे यांचे 13वे वंशज कुमकुम मालुसरे, ज्येष्ठ पत्रकार मारुती कदम, माजी सरपंच रणजित गायकवाड, उपसरपंच प्रमोद गायकवाड, रमेश बिराजदार, अजरुद्दीन तांबोळी, राहुल थोरात, संतोष कलशेट्टी, धनराज पवार, संस्थेचे सचिव विकास गायकवाड, पत्रकार शरद गायकवाड, विश्वास सोनकांबळे, विशाल देशमुख, अमोल खटके आदींची उपस्थिती होती. प्राध्यापक सचिन शिंदे, विकास दाजी सूर्यवंशी, बाळासाहेब माने, माजी सैनिक भानुदास दूधभाते, अप्पू ढगे, रवी लोहार, देवानंद माने, माजी उपसरपंच श्याम भोसले, दिगंबर सूर्यवंशी, विशाल सोमवंशी, संतोष गोस्वामी आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक उपप्राचार्य रावसाहेब बनसोडे यांनी केले. प्रसंगी पाहुण्यांचे स्वागत व सत्कार समृद्धी इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक तथा मुख्य प्रवर्तक विकास गायकवाड यांनी केले. हे कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षिका सुवर्णा बनसोडे, रानू जाधव, स्वाती राठोड, आकांक्षा गायकवाड, शिक्षकेतर कर्मचारी रिहाना मकबूल शेख, सोमशंकर स्वामी आदींनी परिश्रम घेतले. यावेळी गावातील व पंचक्रोशीतून विविध क्षेत्रातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.